होळी हा सण 14 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. आता होळी म्हटलं लोक अगदी मजा मस्ती करत रंगपंचमी खेळतात, पण रंग काढणं हा मोठा टास्कच असतो. खरं तर रंग काढण्यासाठी अनेक जण वेगवेगळे उपाय ट्राय करत असतात, पण रंगपंचमी खेळण्या अगोदरच जर तुम्हाला हे उपाय समजले मग नंतर तुम्हाला रंग शरीरावरून काढताना कोणताही त्रास होणार नाही. रंग काढण्यासाठी रंग खेळण्या अगोदरच काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायला हवी. आजच्या व्हिडिओमधून अशाच काही सोप्या उपायांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. हे असे उपाय आहेत की तुम्ही रंग सहज काढू शकताय. नंबर 1, सर्वात आधी तर जाणून घेऊया चेहऱ्यावर होळीचा रंग कसा काढायचा. सर्वात अगोदर ही गोष्ट लक्षात घ्या की रंगाने होळी खेळण्या अगोदरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच रंगपंचमी अगदी आवडीने खेळतात. तर यासाठी तुम्ही रंगपंचमी खेळण्या अगोदर अंगाला, हाताला आणि चेहऱ्याला संपूर्ण तेल लावून घ्या, ज्यामुळे रंग अंगाला चिकटणार नाही आणि तो धुतल्यानंतर सहज निघून जाईल. पण जर तुम्ही तेल लावायचं विसरलात तरी नो टेन्शन, लिंबू आणि बेसनचा वापर करूनही तुम्ही रंग सहज काढू शकताय. याकरता बेसनमध्ये लिंबूचा रस आणि दूध मिसळून ही पेस्ट तयार करा. ही पेस्ट रंगांच्या भागावर लावा. अगदी काही मिनिटात गरम पाण्याने हात धुवा किंवा तुम्ही दुसरा उपाय देखील करू शकताय. तांदूळ बारीक वाटून त्यामध्ये मध टाकून पेस्ट प्रमाणे अंगावर घासल्याने रंग निघून जातो. तसंच रंगाशी खेळल्यानंतर अंघोळ करताना तुम्ही दह्याने देखील तुमची त्वचा स्वच्छ करू शकताय. यामुळेही तुमच्या त्वचेचा रंग निघून जाईल. तसंच दही तुमची त्वचा देखील सुधारते. नंबर 2, केसांमधून होळीचा रंग कसा काढायचा जाणून घेऊयात. होळी खेळून झाल्यानंतर तात्काळ केस धुवून काढा. रंग काढण्यासाठी 2 वेळा शॅम्पूची आवश्यकता असते. तुम्हाला जर थकवा जाणवत असेल तरीही तुम्ही आळशीपणामुळे कंडिशनर लावणं टाळू नका. कंडिशनर हे केसांना लावायलाच हवं. तसंच कंडिशनर नंतर तुम्ही हेअर सिरमही लावा. तसंच तुम्ही घरच्या घरी डीप कंडिशनिंगही मास्क वापरू शकता. नंबर 3, नखांवरून होळीचा रंग कसा काढायचा. होळीच्या रंगांपासून नखांचं संरक्षण करण्याचा उत्तम उपाय म्हणजे तुम्ही होळी खेळायच्या आधी नखांवर नेल पॉलिश लावा, जी होळी खेळल्यानंतर नेल पॉलिश रिमूव्हरने तुम्ही सहज काढू शकताय. त्यानंतरही रंगांमधून रंग जात नसेल तर नखं कोमट पाण्याच्या टबमध्ये बदाम तेल आणि विनेगर घालून ती नखं तुम्ही पाण्यात भिजवा, त्यामुळे ही नखांचा रंग निघून जाण्यास नक्कीच मदत होईल. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.